नमस्कार मित्रांनो, MY SARKARI YOJNA या चॅनलवर आपले एकदा पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे पाहणार आहोत की जर घर खरेदी करताना पत्नीच्या नावावर घर घेतले तर आपल्याला काय काय फायदे होऊ शकतात. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सरकारी योजना आणि सरकारी जी आरची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळू शकेल. तुमच्यापैकी अनेकजण घर खरेदी करण्याच्या विचारात असतील आणि मला तुम्हाला सांगायचे आहे की जर काही लहान सहान गोष्टींची काळजी घेतली तर तुम्हाला मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. विशेषतः मुद्रांक शुल्क, इतर कर, गृहकर्जाचे व्याज आणि मुद्दलावरील सवलत आणि इतर काही लाभांच्या बाबतीत जाणकार लोक सांगतात की पत्नीच्या नावावर घर घेणे फायदेशीर ठरू शकते. आज मी तुम्हाला हे सर्व विस्ताराने समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्ट स्पष्ट होईल. चला सुरू करूया. सर्वात आधी बोलूया मुद्रांक शुल्काबद्दल. जेव्हा तुम्ही घर खरेदी करता तेव्हा मुद्रांक शुल्क हा एक मोठा खर्च असतो. हा मालमत्तेच्या मूल्याच्या आधारावर लावला जाणारा कर आहे. भारतातील अनेक राज्यांमध्ये महिलांना मुद्रांक शुल्कात सवलत दिली जाते, म्हणजेच पुरुषांच्या तुलनेत एक ते दोन टक्के कमी मुद्रांक शुल्क भरावे लागते. उदाहरणार्थ, दिल्लीत पुरुषांना सहा टक्के मुद्रांक शुल्क भरावे लागते, तर महिलांना केवळ चार टक्के. हरियाणामध्ये शहरी भागात पुरुषांना सात टक्के, महिलांना पाच टक्के. राजस्थान आणि पंजाबमध्ये महिलांना पाच टक्के, पुरुषांना सहा टक्के. उत्तर प्रदेशात महिलांना सहा टक्के, पुरुषांना सात टक्के आणि आपल्या महाराष्ट्रात महिलांना पाच टक्के, पुरुषांना सहा टक्के शुल्क भरावे लागते. समजा तुम्ही महाराष्ट्रात एक कोटी रुपयांचे घर खरेदी करत आहात, तर पत्नीच्या नावावर घर घेतल्यास मुद्रांक शुल्कात एक लाख रुपयांची बचत होऊ शकते. हे राज्यानुसार बदलू शकते, पण पत्नीच्या नावे नोंदणी केल्यास हा फायदा मिळू शकतो. आता दुसरा मुद्दा, नोंदणी शुल्क. काही राज्यांमध्ये महिलांना नोंदणी शुल्कातही सवलत मिळते, ज्यामुळे घर खरेदीचा एकूण खर्च कमी होतो. उदाहरणार्थ, हरियाणा किंवा दिल्लीसारख्या राज्यांमध्ये हे लागू आहे. हे मुद्रांक शुल्कासोबत येते, ज्यामुळे एकूण बचत जास्त होते. तिसरा महत्त्वाचा फायदा आहे गृहकर्जाचा. बँका आणि वित्तीय संस्था महिलांना गृहकर्जावर कमी व्याजदर देतात. साधारणपणे शून्य पूर्णांक पाच शतांश टक्के ते शून्य पूर्णांक पंचवीस शतांश टक्केपर्यंत व्याज कमी असते. उदाहरणार्थ, युनियन बँक ऑफ इंडियामध्ये महिलांना शून्य पूर्णांक पाच शतांश टक्के सवलत, कोटक महिंद्रा बँकेत महिलांना आठ पूर्णांक पासष्ट शतांश टक्के व्याज, इतरांना आठ पूर्णांक सत्तर शतांश टक्के. बँक ऑफ बडोदामध्ये महिलांना आठ पूर्णांक साठ शतांश टक्के, इतरांना दहा पूर्णांक पंधरा शतांश टक्के. ॲक्सिस बँकेत महिलांना आठ पूर्णांक साठ शतांश टक्के, इतरांना आठ पूर्णांक पंचाहत्तर शतांश टक्के. याशिवाय महिलांना लोन टू व्हॅल्यू रेशो अधिक मिळू शकतो, म्हणजेच मालमत्तेच्या मूल्याच्या अधिक भागासाठी कर्ज मिळू शकते. जर पती पत्नी दोघे सहमालक आणि सहकर्जदार असतील तर कर्जाची पात्रता वाढते आणि व्याजातील सवलत दोघांनाही मिळू शकते. चौथा मुद्दा, कर सवलत. प्राप्तिकर कायद्यानुसार गृहकर्जावरील व्याज आणि मुद्दलावर कपात मिळते. कलम ऐंशी सी अंतर्गत मुद्दलावर एक पूर्णांक पाच दशांश लाख रुपयांपर्यंत आणि कलम चोवीस बी अंतर्गत व्याजावर दोन लाख रुपयांपर्यंत कपात मिळते. जर घर पत्नीच्या नावावर असेल आणि ती सहकर्जदार असेल तर ती स्वतंत्रपणे हा दावा करू शकते. जर दोघे सहमालक असतील तर प्रत्येक व्यक्ती स्वतंत्रपणे दोन लाख रुपये व्याज आणि एक पूर्णांक पाच दशांश लाख रुपये मुद्दलाचा दावा करू शकतो. म्हणजेच एकूण मिळून चार लाख रुपये व्याज आणि तीन लाख रुपये मुद्दलावर सवलत मिळू शकते. पाचवा फायदा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सबसिडी. पीएमएवायमध्ये महिलांना प्राधान्य दिले जाते. जर मालमत्तेत किमान एक महिला सहमालक असेल तर दोन पूर्णांक सदुसष्ट शतांश लाख रुपयांपर्यंतची सबसिडी मिळू शकते. ईडब्ल्यूएस आणि एलआयजी श्रेणीतील महिलांना गृहकर्जावर सहा पूर्णांक पाच दशांश टक्के व्याज सबसिडी मिळते. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बळ लोकांसाठी आहे, पण महिलांना अतिरिक्त लाभ देते. आता काही तोटे किंवा खबरदारी. जर पतीने पूर्ण पैसे दिले आणि मालमत्ता पत्नीच्या नावावर असेल तर याला बेनामी व्यवहार मानले जाऊ शकते, पण उच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की याला भेटवस्तू म्हणूनही मानले जाऊ शकते. तरीही टॅक्स क्लबिंगचा मुद्दा आहे. याशिवाय वारसा हक्काच्या बाबतीतही फायदे आहेत. पत्नीच्या नावावर असल्यामुळे वारसाचा हक्क सोपा होतो, पण नेहमी वकील किंवा वित्तीय सल्लागाराशी बोला, कारण नियम बदलू शकतात आणि राज्यांनुसार वेगळे असतात. शेवटी मित्रांनो, पत्नीच्या नावावर घर घेणे केवळ आर्थिक लाभासाठी नाही, तर महिलांना सक्षम बनवण्यासाठी सुद्धा आहे. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये विचारू शकता. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. जर तुम्हाला माझी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर ती आपल्या मित्रांना आणि मैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा मिळू शकेल. आजसाठी फक्त इतकेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सुखी रहा, आनंदित रहा. धन्यवाद.